नमस्कार. लग्नाचा विषय काढताच अर्जुन सगळ्यांना म्हणतो की मी आणि या प्रियाशी लग्न कधीच करणार नाही. माझं सायलीशी लग्न झालं आहे, मी हिच्याशी लग्न करू शकत नाही आणि ही माझ्या योग्यतेचीच नाही आहे. तेव्हा प्रिया आता परत नाटक करत धावत जाऊन अर्जुनचे पाय पकडते आणि म्हणते, प्लीज अर्जुन, असं करू नकोस ना. अरे एकदा आपलं बालपण आठव. बालपणापासून, लहानपणापासून मी तुझ्यावर प्रेम करते. तूच माझा जोडीदार होतास आणि मी तुझ्याशीच लग्न करण्याची स्वप्न रंगवली होती. आपल्या साखरपुड्याच्या दिवशी तू सायलीला घेऊन आलास, ते सगळं खोटं होतं. तुझं सायलीवर कधीच प्रेम नव्हतं आणि तुमचं लग्न देखील खोटं होतं. तू काहीही कर पण माझा स्वीकार कर, माझ्याशी लग्न कर, त्याशिवाय मी तुझे पाय सोडणार नाही. अरे अर्जुन, माझं तुझ्यावर खूप खूप प्रेम आहे. मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत. मी तुझ्याशिवाय कोणत्याच मुलाचा विचार नाही करू शकत. मी लग्न करीन तर तुझ्याशीच, नाहीतर कोणाशीच लग्न करणार नाही. आता मात्र प्रियाचं ते बोलणं ऐकून सगळ्या सुभेदारांना धक्का बसतो. पूर्णाजी तर खालीच कोसळतात. काय बोलावं ते त्यांना समजत नाही. अर्जुन म्हणतो, तू मूर्ख आहेस का गं? पहिले माझे पाय सोड. तेव्हा प्रिया म्हणते, नाही नाही सोडणार मी तुझे पाय, पहिले तू लग्नाला तयार हो. तेव्हा अर्जुन म्हणतो, अगं ही कसली बळजबरी आहे तुझ्या तुझी? मी नाही म्हणालो ना, या जन्मात काय पुढच्या कोणत्याच जन्मात मी तुझ्याशी लग्न करू शकत नाही. प्रिया ही त्याला खूप समजावत असते पण अर्जुन काही समजायला तयार नसतो. आता मात्र प्रियाला राग येतो. प्रिया उठून उभी राहते आणि म्हणते, काय चाललंय अर्जुन तुझं? मी तुझ्याशी प्रेमाची भीक मागते तरी तू मला लाथाडतोयस. अरे माझ्यात अशी काय कमी आहे? जे माझ्यात नाही ते सायलीत आहे, अशी कोणती गोष्ट आहे? तू एवढं त्या फडतूस सायलीला इम्पॉर्टंट देतोयस. आता मात्र सायलीला फडतूस बोलल्यामुळे अर्जुनच्या तळपायाची आग मस्तकात जाते. अर्जुन सनसनीत प्रियाच्या थोबाडीत लावून देतो आणि म्हणतो, हाच फरक आहे. सायली कधीच कोणाबद्दल अपशब्द काढत नाही आणि तू सरास कोणाबद्दलही काहीही बोलतेस. अगं माझी सायली शांत, सोज्वळ, प्रत्येकाला आपलंसं करणारी, स्वतःच्या आधी दुसऱ्याचा विचार करणारी अशी आहे. तिच्यातला एकही गुण तु तुझ्यात नाही ग. तिची सर तुला कधीच येऊ शकत नाही, त्यामुळे तू माझ्यापासून लांबच राहा. कल्पना म्हणते, अर्जुन बास झाला, खूप मगासपासून तुझं ऐकून घेतलं. अरे बंद कर हे सायली पुराण. आम्ही कधीही तुला आणि सायलीला एकत्र येऊ देणार नाही. आम्ही तुझं आता तन्वीबरोबरच लग्न लावणार आहे. तू कसा उभा राहत नाहीस ना लग्नाला तेच बघतो. तेव्हा अर्जुन म्हणतो, मॉम डॅड तुम्ही काहीही करा पण मी या लायकी नसलेल्या मुलीशी कधीही लग्न करणार नाही. तेव्हा पूर्णाजी जोरात ओरडतात, अर्जुन बास झालं हा तुझं आता.
नाही.
अर्जुन म्हणतो, तुमचं बास झालं, तुम्हाला सांगून सुद्धा समजत नाही ना, मग आता मी काय करतो ना तेच बघा. आता मात्र अर्जुनने धमकी दिल्यामुळे सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.